बघा आता घरचे तिच्या सासरचे बघतील व्हिडिओ तर म्हणतील की बघा गौरीला कसं रडवलं. ते बरं झालं इथं ती आम्हाला रडवते. Hello friends, आजचा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल.
hello friends,
की गौरी आमच्यासाठी काहीतरी स्पेशल रेसिपी बनवणार आहे. तर गौरी बोल.
काय काय बनवणार आहे गौरी?
बनवल्यावर कळेलच.
आणि गौरी खरंच खूप भारी बनवणार आहे काहीतरी, असं दिसतंय त्या पदार्थावरून, कारण की खूप छान.
हो, आणि आम्हाला सुद्धा दोघींना आता काहीतरी म्हणजे दुसऱ्यांच्या हातचं खाऊ वाटलं होतं, त्यामुळे बरं झालं गौरी
आणि ऐका ना, दरवेळेस मी नाही तर मानसी काहीतरी बनवतो, पण ह्यावेळेस आम्ही निवांत गौरीच बनवणार आहे.
नक्की.
तर चला मग गौरी काय बनवते ते पाहूयात आपण.
पण त्यासाठी गौरीने काय काय साहित्य घेतलं ते सुद्धा पाहूया. तर चला मग.
चला मग काय काय घेतलंय गौरी?
बेसन पीठ, रवा, कांदा, मिरची, गाजर, कोथिंबीर, लसूण आणि शिमला मिरची.
शिमला मिरची
तर काय करायचं होतं सर्वात अगोदर? आम्हाला तर उत्सुकता आहे का तू काय बनवणार आहे.
काय बनवणार आहे आणि कशी बनवणार आहे, तर आम्ही सुद्धा याच्याकडून काहीतरी शिकू, म्हणजे आम्हाला पण नाश्त्याला ते पदार्थ नक्कीच बनवता येईल.
हा,
तर चला मग.
जास्त अवघड नाही ना?
नाही, एकदम सोपी आहे.
अरे वा,
मग नाश्ता होईल ना आमचा, म्हणजे नाश्त्याच्या वेळेस होत जाईल ना करायचं असेल तर.
10 मिनिटात होईल.
बरं, चला मग बनवूयात आपण.
हा चला मग.
आता काय करायचंय गौरी सगळ्यात अगोदर?
सर्वात आधी हे आपण कट करून घेऊयात.
बर, बघा गौरी किती रडते. ताईने मी तिला काम सांगितलं तर कशी रडते बघा, किती कंटाळा आलाय कामाचा. आता खूप आराम केला 3-4 महिने, आता काम करावं लागणार आहे. बघा आता घरचे तिच्या सासरचे बघतील व्हिडिओ तर म्हणतील की बघा गौरीला कसं रडवलं. ते बरं झालं इथं ती आम्हाला रडवते. रडवते का त्यांना?
अजिबात नाही.
बघा किती भारी आहे.
पहा, गौरीने सगळं मस्तपैकी कापून ठेवलंय, सिमला वगैरे सगळं कापलंय. आता ती पुढची स्टेप काय आहे ती नक्कीच करणार आहे.
सगळ्यात आधी बेसन पीठ घ्यायचं,
हा,
रवा,
अच्छा,
हळद आणि मीठ टाकून
आता याच्यामध्ये काय करायचं, पाणी टाकून काढून घ्यायचं ना.
पाणी टाकून फेटायचं.
गौरी, याचा आता उंडा मळायचा का आपला कणकीसारखा?
नाही, याला पातळ करून घ्यायचं आधी व्यवस्थित.
हा, पतलं करायचं.
हां, पूर्ण पातळ करायचं, एकजीव होईल असं तोपर्यंत.
अच्छा, ऐक ना गौरी, आपण याला भाजलं नाही काही नाही, पण हे शिजल कसा रवा मग?
काय आता पुढं रेसिपी समजेलच तुम्हाला कशी करायची.
अच्छा, पहा सगळं तर खूप सिक्रेट आहे, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच पाहावा लागेल, कारण की पुढे काय करणार आहे खूप उत्सुकता आहे.
आता सगळ्यात पहिले तेल टाकायचं,
त्यानंतर
जिरे, लसूण टाकायचा.
तेल, जिरे, लसूण आणि नंतर फ्राय करून घ्यायचं का? अच्छा, काय मानसी, आज नाही लागली भूक?
खूप लागले मला, कधी भूक लागत नाही असं होतच नाही माहिती का.
हा, हे याच्यात टाकायचं का? मी तरी म्हणलं कच्चं, आता हे शिजून जाईल ना.
झालं का? सारणच तयार झालं इथं आहे ना एक.
हा, त्याला वाफ येऊ द्यायची असेल ना.
हे तयार आहे. आता हे काढून घेऊयात आपण एका डिशमध्ये.
सुटू मागे सर.
स्वीटूला किती उत्सुकता आहे बघा ना, काय काय करते तर.
हो.
लक्ष देऊन बघते.
स्वीटूला खायचं आता.
स्वीटू खूप हुशार निघणार आहे. तिचं आतापासून चालू होतं बघा, हे खाली कांदे ते कसं काढते.
मग इकडं कांदे, टोमॅटो, पोळ्या करायच्या, तिला डोसे करायचे असतात.
गौरी, याच्यामध्ये काय काय हे सगळं टाकायचं का?
डोसे पण केले त्या दिवशी.
आता याच्यात आपण हे सगळं टाकून घेऊयात. कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि गाजर, हे सगळं एकत्र करून घ्यायचं.
अच्छा, चमचा घे ना गरम. स्वीटू तुझ्या पप्पाला विचारते, पप्पा मी तुम्हाला काय करून खाऊ घालेल? म्हणते पावभाजी, आणि नंतर म्हणते पप्पा नको नको मी रवाच करते म्हणे.
ऐक, मसाले टाकायचे मसाले. याच्यामध्ये कोणते कोणते मसाले टाकायचे? लाल तिखट दे.
लाल तिखट थोडं. तुम्ही यामध्ये मसाले टाकू शकता, चाट मसाला, लाल तिखट वगैरे. हे मिक्स केलं आहे मी, लाल तिखट, चाट मसाला वगैरे. आता हे सगळं एकजीव करून घेऊयात.
पूर्ण रवा खाल्ल्यासारखंच लागल आम्हाला आता. हे असंच खायचंय का?
नाही ग दीदी, आता याचे कटलेस बनवून घ्यायचे.
हा, येते ना गोल गोल बनवावं लागेल का?
गोल गोल.
हा, आता कळालं कटलेस बनवते. इतक्या वेळेस तर कळालंच नव्हतं काय काय बनवते नेमकं.
मला वाटलं रवाच बनवून खाऊ घालते काय काय माहिती. छान आहे का? काहीतरी नवीन आहे. आता हे तळून घ्यायचे की हे करायचंय डीप फ्राय?
सगळे असे करून घ्यायचे आणि फ्राय करायचे तेलात.
अच्छा.
सोपी रेसिपी आणि मस्त आहे आणि टेस्टी पण असेल, नक्कीच खाऊन सांगू आम्ही.
हो.
हे कटलेस तयार आहे.
गौरी, आता हे तळून घ्यायचे का काय करायचं?
नाही, याला डीप फ्राय नाही करायचे, शालो फ्राय करून घ्यायचे सगळे.
अच्छा, याच्यामध्ये तेल टाकायचं का?
तेल गरम झाले, हे सगळे कटलेस त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे व्यवस्थित.
खूप टेस्टी असेल.
झाले, आपण याला काढून घेऊयात एका डिशमध्ये. कटलेस तयार आहे, टेस्ट करून पहा.
कोण आम्ही का?
फॅमिली मेंबर.
तुम्ही पण करा, फॅमिली पण करा.
हे का तुम्हाला, कारण की गौरी म्हटली ना टेस्ट करून बघा.
मी खाऊन घेतला.
मानसी
ताई खरं किती भारी आहे, खरंच खूप क्रिस्पी आहे, एकदम छान.
खूप भारी.
सुटू तुला आवडले? बघा ना सुटू कशी खाती मस्त. छान आहे सुटू,
कसे झाले स्वीटू?
छान झाले,
तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा, इतके टेस्टी आहे ना, खरंच खूप छान आहे.
खूप छान आहे.
आवडली का रेसिपी? नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा
व्हिडिओला लाईक करा, शेअर
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.